न्याय और हक की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते, जिनका स्वाभिमान जिंदा है वो स्वयं चले आते. या विचारांच्या शिरपूर तालुक्यातील लढवय्या योद्धांना घेऊन उदयास आलेली आपली शिरपूर फर्स्ट हिला आज 2 वर्षे पूर्ण झाले. सर्वसामान्यांची क्रांतिकारी चळवळ, अशी चळवळ जिचा कोणीही मालक नाही, जिचा कोणी अध्यक्ष नाही, जिचा कोणी सचिव नाही, जनता सांगेल तीच दिशा, जनता ठरवेल तोच नियम, अशा सगळ्या लोकांच्या मागण्यांवरती आणि लोकांसाठी झटणारी, लोकांसाठी पडणारी अशी आपल्या शिरपूर फर्स्टला आज 2 वर्ष झाली. गावाच्या विकासासाठी, ठिकाणाच्या विकासासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे रस्ता आणि रस्ता सुरक्षा. आपण ऐकतो की अनेक अपघात होतात, रोज लोक मरतात आणि रस्त्याच्या खड्ड्यांमुळे आपल्या मानेचा, पाठीचा मणका एक होतो. याच विषयाला धरून अनेक लोकांना हा शिरपूर फर्स्टचा मूळ विषय वाटला आणि तो म्हणजे रस्त्यावरती महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी दिलेला लढा. अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्ग असेल, मुंबई आग्रा महामार्ग असेल किंवा कुठल्याही खेडापाड्याचा रस्ता असेल, जिथं कुठे खड्डा दिसला, जिथं कुठं विद्रोही खड्डा दिसला, विद्रोही ठिकाण दिसलं, जिथं अपघाताची शक्यता होऊ शकते, तिथं शिरपूर फर्स्टने आंदोलन केलं. अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी 2024च्या एप्रिल महिन्यामध्ये दहिवद ते अनेर डॅमच्या गावांमध्ये जाऊन जाऊन लोकांच्या स्वाक्षरी घेतल्या आणि 24,000 स्वाक्षरी या राज्यपालांना सुपूर्द केल्या. तेव्हा जाऊन ऐन निवडणुकीच्या तोंडावर महामार्गाच्या दुरुस्तीकरणाचा रस्ता दुरुस्तीकरणासाठी सुरू झाला. त्यानंतर शिरपूर शहादा महामार्गासाठी वाघाडीला आपण खड्ड्यांची पूजा केली आणि खड्ड्यांमध्ये नोटा उधळल्या की 10 कोटी रुपयाचे तुम्ही मंजूर केलेले होते, ते 10 कोटी रुपये कुठे गेले? अशा अनेक विषयांना घेऊन जर का तुम्हाला फंड मिळतो, तुम्हाला दुरुस्तीकरणाचे आदेश आले, वर्क ऑर्डर झाली, तरी रस्ता दुरुस्त का होत नाही, या प्रश्नांना घेऊन शिरपूर फर्स्टने लढा दिला आणि अनेक लढ्यानंतर अनेक ठिकाणचे खड्डे बुंजले गेले, महामार्गाचं दुरुस्तीकरण झालं. आणि हे पुण्य हे तुमचं माझं नसून हे शिरपूर फर्स्ट आणि प्रत्येक शिरपूरकरांचं आहे की त्यांनी हा विषय मनावर घेतला, खड्डे बुंजले गेले आणि कुठेतरी असे ना की 10 मधून आपण 5-7 लोक वाचवण्यात यशस्वी झालो. जेव्हा निवेदन आणि आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या कामाला यश मिळू लागलं, नागरिकांना त्यांचा न्याय मिळू लागला, तेव्हा अनेक ठिकाणातून, गावातून लोकांनी संपर्क केला की शिरपूर फर्स्ट म्हणून तुम्ही आमच्या गावात आले पाहिजे, आमच्याही अनेक समस्या आहे. त्यानंतर आदिवासी भागातील अनेक खेड्यांवरती, खेड्यापाड्यांवरती शिरपूर फर्स्टच्या सगळ्या कार्यकर्त्यांसह आम्ही गेलो. अनेक ठिकाणी रस्ते न होते तिथं रस्त्यासाठी मागणी केली. अनेक ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळा दयनीय अवस्थेत होत्या, त्यांच्यासाठी संघर्ष केला आणि आजही तो जिल्हा परिषद शाळांसाठी आमचा संघर्ष सुरूच आहे. रस्त्यांसाठी असेल, खाजा नाईकांचं जन्मस्थान आपल्या शिरपूर तालुक्यात असेल, किंबहुना बाटवापाडा हे या शिरपूर तालुक्याचं शक्ती केंद्र आहे, हे सांगण्यासाठी शिरपूर फर्स्टने सातत्याने सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, जनजागृतीच्या माध्यमातून करत आलो आणि आदिवासी विद्यार्थ्यांसाठी, आदिवासी नागरिकांसाठी जेव्हा जो बोलवेल त्यासाठी कुठल्याही जाती पातीचं, धर्माचं कुठलंही बंधन न ठेवता या पलीकडे शिरपूर तालुक्यातील भूमिपुत्र म्हणून आपण लढा दिला. आपल्या मागे आपण बघू शकता, शिरपूरकरांवर गेल्या 12 वर्षांपासून लादला गेलेला हा जिजिया कर म्हणजे शिरपूर टोलवरती आपण उभो आहे. गेल्या 12 वर्षांपासून हा टोल आपली लूट करतोय. कदाचित भारतातलं एकमेव असं उदाहरण आहे की सगळ्या टोल हा स्थानिकांना मोफत असतो, पण हा टोल स्थानिकांना कुठलीही सवलत नाही. या विरोधात गेली वर्ष दीड वर्ष शिरपूर फर्स्टने संघर्ष केला. टोल का झोल या सिरीजच्या माध्यमातून, खड्ड्यांच्या माध्यमातून, रस्ता दुरुस्तीच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाच्या सामोरे गेलो. पण कुठलंही आर्थिक पाठबळ नसताना, कुठलंही राजकीय पाठबळ नसताना आणि राजकीय उदासीनता असल्या कारणाने या टोलच्या लढ्यात आपल्याला यश मिळालं नाही. पण काही का असेना, आपण जरी या लढ्यात कुठेतरी यशापासून दूर असलो तरी केंद्र शासनाने जे ते प्रतिवर्ष 3000 रुपये एक पास सुरू केलेले आहे की त्या माध्यमातून आपण या टोलच्या अन्यायकारक टोलपासून काही प्रमाणात कमी आपल्याला अन्याय होऊ हात घालत असताना अनेकांनी, विद्यार्थ्यांनी आणि अनेकांनी सांगितलं की आपण शेतकऱ्यांची अनेक समस्या आहे त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. तर 2025च्या सुरुवातीला जानेवारी महिन्यामध्ये शिरपूर फर्स्टच्या वतीने तालुक्यामध्ये शेतकरी संवाद यात्रा राबवण्यात आली. कुरखडीपासून तापी मातेचा आशीर्वाद घेऊन, तापी मातेला नमन करून या शेतकरी संवाद यात्रेची सुरुवात झाली आणि तालुक्यांच्या मोठ्या मोठ्या 14 गावांमध्ये ही शेतकरी संवाद यात्रा पोहोचली. तिथल्या शेतकऱ्यांना, तिथल्या युवकांना, तरुणांना एकत्र करून शेतकऱ्यांच्या समस्या काय आहेत आणि शेतीला येणारे पुढे आव्हानं काय आहेत हे जाणून घेतले आणि त्याचा विमर्श करून त्याच्यावरती आपल्याला काय उपाययोजना करता येईल यासाठी शिरपूर फर्स्टने लढा दिला. या सर्व माध्यमातून शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून एकच उद्दिष्ट आम्ही डोळ्यासमोर ठेवला की कुठलंही आर्थिक पाठबळ नसताना, कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना जनतेसाठी आणि भूमीसाठी जर का लढण्याचा प्रामाणिक आणि निस्वार्थी प्रयत्न असेल तर आपण लढा देऊ शकतो आणि त्या लढ्याला प्रशासनही आपल्यासमोर झुकू शकतं. हाच या शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून आपण एक उद्दिष्ट ठेवलेला होता. आणि शेवट, राजकारणाची भाषा बदलायची असेल, लोकशाहीची भाषा बदलायची असेल, नेत्याची भाषा बदलायची असेल तर उद्याला जन्माला येणारं नेतृत्व हे प्रस्थापिताच्या घरातून नव्हे तर हे सर्वसामान्यांच्या घरातून यायला हवं. ते तुमच्यासाठी लढणारं असावं, ते तुमच्यासाठी भांडणारं असावं, ते तुमच्यासाठी प्रशासनाच्या अंगणात आंदोलन करणारं असावं, तरच या राजकारणाची, नेत्याची आणि पुढाऱ्यांची भाषा आपण बदलू शकतो. मी जरी दिसत असलो तरी हे शब्द तुमचे आहेत, मी जरी बोलत असतो तरी या भावना तुमच्या आहेत आणि अशीच आपल्या शिरपूर तालुक्यातील जनतेच्या विश्वासावरती आणि प्रेमावरती चालणाऱ्या आपल्या शिरपूर फर्स्टचा हा दुसरा वर्धापन दिवस. आणि यासाठी आज आजचा टप्पा आपण यासाठी ओलांडला. तुमचं प्रेम, तुम्ही दिलेला आशीर्वाद, तुम्ही केलेलं मार्गदर्शन यामुळे आज आपण या दुसऱ्या वर्षाच्या टप्प्यावर पोहोचलो. आपलं तुमचं माझं काही नातं नसताना, तुमचा माझा काही परिचय नसताना तरी कुठेतरी किचनमध्ये डायनिंग टेबलवर बसून आपल्या मुलांना दाखवत असलेले तुम्ही, तुमच्या मोठ्या भावाला दाखवत असलेले तुम्ही, मुलांनी आपल्या वडिलांना दाखवलेले आमचे व्हिडिओ, हेच तुमचं प्रेम आहे. आणि घराघरात आपण क्रांतीची ज्योत आपल्या माध्यमातून ही पेटवली, हीच या शिरपूर फर्स्टची ताकद आहे. तुम्हीच आमची ताकद आहात, तुम्हीच आमचे मालक आहात आणि तुम्हीच शिरपूर फर्स्ट आहात.